काल संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई या ठिकाणी पादचारी पूल कोसळून सहा लोकांना आपला जीव त्या ठिकाणी गमवावा लागला आणि साधारण तीस ते पस्तीस लोक ही गंभीर जखमी आहेत. आणि खरं तर अत्यंत दुर्दैवीरित्या तो अपघात झाला आणि मुंबईबरोबरच महाराष्ट्र राज्यावर खरं तर एक वेगळ्या प्रकारचं शोककळा त्या निमित्ताने पसरले. कारण चाकरमानी आपल्या कामाच्या निमित्ताने काही आपल्या घराकडे येत होते तर काही कामाच्या निमित्ताने जात होते आणि अचानकपणानं घडलेल्या त्या घटनेमुळे खरं तर अत्यंत दुर्दैवी तो प्रसंग आहे. आणि जी लोकं त्याच्यामध्ये मृत पावले आहेत, खरं तर परमेश्वरानं त्यांच्या आत्म्याला सद्गती द्यावी अशा प्रकारची मनापासूनची त्यांना आदरांजली अर्पण करत असतानाच आज सकाळी आपल्या असणारे जुन्नर तालुक्याचे एकमेव म्हणणारे सन्माननीय आमदार छत्रपती शिवाजी महाराजांच्याच पुतळ्याच्या समोर खरं तर आपल्या काही निवडक समर्थकांसह नाचताना आमच्यासारख्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी ते पाहिलं आणि खरं तर मनाला एका गोष्टीची त्या निमित्तानं सल अशी लागली की छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ले शिवनेरीचे आपण आमदार आहात आणि काल जी दुर्दैवी घटना घडली त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिका जी आहे त्या ठिकाणी शिवसेना पक्षाची सत्ता आहे आणि लोकांच्या समोर आपण जात असताना आज जुन्नर शहराला पिण्याच्यासाठी पाणी उपलब्ध नाही. त्या ठिकाणी काही नगरसेवक मंडळी आपल्याच पक्षाचे उपोषणाला बसण्याच्या तयारी त्या निमित्तानं करतायत किंवा बसतायत आणि आपण मात्र एक वेगळ्या प्रकारचा आनंद साजरा करत आहात. ह्या घटनेचा आम्ही खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो.